नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हे जे पिवळ्या फुलांचे असलेले आणि हिरवगार देठ असलेले हे जे आपल्याला पीक दिसत आहे, तर हे आहे तागाचे पीक. याविषयी महत्त्वाची माहिती म्हणजे हा हिरवळीचे खत म्हणून वापरलेला जातो. एकदम कमी खर्चामध्ये असलेला हा तागाचा पीक आहे. आपल्याला जर समजा कोणतीही फसल घ्यायची असली, उदाहरणार्थ घ्या धान घ्यायचं आहे किंवा मग इतर पिकं घ्यायची आहेत किंवा ऊस वगैरे घ्यायचा असेल, तर त्याच्या 1.5 महिन्यापूर्वी या पिकाची पेरणी केल्याच्यानंतर हा 1.5 महिन्यापर्यंत जवळपास 5 फूट ते 4 फूटपर्यंत एवढा उंच होऊन जातो. तो उंच झाल्याच्यानंतर मग आपल्याला याच्यावर प्लाऊ, ट्रॅक्टर किंवा रोटावेटरने याची जमिनीतच गाळणी करावी लागते, म्हणजे जमिनीत गाळावे लागते, त्याला पुरणे असे पण म्हणतात. हा पुरल्याच्या नंतर मग यापासून आपल्याला जमिनीमध्ये असलेले सेंद्रिय खतं मिळतात आणि मग त्यांची गाळणी झाल्याच्यानंतर जमिनीचा pH पण सुधारतो आणि जमिनीची पाणी टिकवून ठेवण्याची जी जलधारण क्षमता असते ती पण चांगल्या प्रकारची सुधारते. मग आता जमिनी अति रासायनिक खताच्या वापरामुळे ह्या क्षार होत चाललेल्या आहेत. तर आता त्या शुद्ध करण्यासाठी आपण आरोचं पाणी तर वापरणार नाही आहोत. त्याकरिता हिरवळीचा खत म्हणून एकदम कमी खर्चात किंवा एकरी 900 ते 1200 रुपये इतका खर्च असलेले हे खत वापरणे योग्य आहे. याचा फायदा असा होतो की हा जर जमिनीमध्ये गाडला तर हा गाडल्याच्या नंतर जो दुसरा येणारा पीक आहे त्याला आपल्याला चांगल्या प्रकारचा रासायनिक सेंद्रिय खत मिळतो आणि मग तो पीक चांगला असा टवटवीत दिसतो आणि त्या येणाऱ्या पिकावर शायनिंग पण चांगलेली असते. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये शेणखत मिळणे एवढे सोपं पण नाही आणि तो उपलब्ध होईलच हे पण गोष्ट नाही, कारण की शेती वाढत चालली आहे, शेतीची भूक वाढत चालली आहे, पण जनावरे पोसणारे कमी लोक आहेत आणि शेणखत तेवढा पुरवठा करू शकत नाही. रासायनिक खत स्वस्तामध्ये आपल्याला मिळतो. आपण रासायनिक खत कमी खर्चामध्ये आपल्याला उपलब्ध होतो, पण तो आपल्या जमिनीला हानिकारकच आहे. तर मग सेंद्रिय पदार्थ म्हणून या झाडांचे अवशेष आपल्याला 3 महिन्याच्या नंतर खत उपलब्ध करून देतात. अशा प्रकारचा हा बिना खर्चाचा सोनबोरू किंवा याला ताग असे म्हणतात, हा खत आहे. तर हा लावायला काहीच हरकत नाही. याला फक्त सुरुवातीचे 15 दिवसपर्यंत रानटी जनावरांचा भीती असते, बाकी यांना काही भीती नसते. आणि हा एकदम कमी खर्चात आणि याला फक्त सुरुवातीचा एक पाणी किंवा दोन पाणी लागतात, त्याच्यानंतर याला पाण्याची पण जास्त आवश्यकता नाही. आणि उंच वाढल्याच्या नंतर जरी जनावरांनी याला खाल्लेले असेल आणि मग त्याला जर आपण युरिया खत मारले किंवा जरी नाही मारले तरी पण याला दुसरे पाचोरे फुटतात आणि हा पीक पुन्हा वाढीला लागतो. अशा प्रकारचा हा तागाचा पीक किंवा याला सोनताग असे म्हणतात. तर हा बिना खर्चाचा आणि बिना मेहनतीचा पीक आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब.